पण ती एक दिवस जिरल्याशिवाय राहणार नाही. आणि बसणाऱ्याने सगळ्यांनी एकच शब्द त्याला ठेवायचा, चार चार पाऱ्या पुन्हा फिरवायचा. जिरणार जिरणार जिरणार. मग तिथं मी असू, माझा बाप असू, आम्ही दोघं संघच असू. नाही महाराज राहत. आणि त्या काळाची भीती या दुनियाला सगळ्याला आहे. त्या काळाची तुकोबाराय म्हणले आम्हाला भीती वाटत नाही, भीती वाटत नाही म्हणले. का भीती वाटत नाही? तर या जगाला खाणारा काळ आहे ना, त्याच्या टकुऱ्या उपाय दिला म्हणले आम्ही. जग काळ खाय आम्ही माता दिला पाय, त्याच्या माथ्यावर पाय दिला म्हणजे ती काय करीना आम्हाला. निस्ता पाय नाही दिला महाराज. नुसतं तुकाराम महाराजाचं नाव घेतलं तर यमाचा काष्टा सुटतो. मी सांगत ना, आमचे गिरगावकर महाराज सांगतात. तुकाराम तुकाराम नाम घेता का पेयमा, नाम घेता का पेयमा, नाम घेता का पेयमा. नुसतं तुकोबारायांचं नाव घेतलं तर यम थरथरा कापत होता. नुसता थरथरा कापत नव्हता. तुकोबारायांच्या घरी नुसता असा राब राब राण्या गड्यासारखा राबायचा, पाणी भरायचा, नवे नवे तुकोबारायांच्या चरणावर असा लोळायचा. काळ लोळत चरणी तुकया घरी वाहे पाणी. काळ काळ यम गडी नाही कामाचा. काळ लोळत चरणी आणि तुकया घरी वाहे पाणी. रोज सकाळचा ब्रह्म मुहूर्तावर तुकोबारायांना मुजरा करायचा, नमस्कार करायचा. त्याच्यामुळे तुकोबाराय सांगतात, आता भय नाही ऐसे वाटे जीवा, घडली या सेवा समर्थाची. भय वाटत नाही म्हणले आता. का भीती वाटत नाही? तर सेवा घडली म्हणले. कोणाची? गरीबाची.
नाही. समर्थाची समर्थ कोणाला म्हणायचं? आता ही तर प्रश्न उभा राहतोय ना, शब्द काढला की पुन्हा वळण सुटतंय, या रस्त्याने जावं का त्या रस्त्याने जावं. मग समर्थ कोणाला म्हणायचं? समर्थ कोणाला म्हणायचं? आमच्या ज्ञानोबरायने सांगितलं. पर्वती बैसकान संडावी, समुद्र रेखानुलंडावी, पृथ्वी या भूते वहावी, आज्ञा पै माझी. समुद्र कोणाला माहिती किती मोठा? मेरू पर्वत नाही कोणाला सांगता येत. ती फक्त भगवंताची सत्ता चालते. समुद्राची खोली नाही सांगता आली कोणाला अजून महाराज. किंवा म्या बोलविला वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्याचा हालविल्या प्राणो हाले, जो जगाते चारिता. महाराज म्हणले चाले हे शरीर कोणाची सत्ते. ही शरीर कोणाच्या सत्तेने चालते? आमच्या पाटलांनी कंपनी टाकली, कंपनी टाकली तशी ही भगवान परमात्म्याची कंपनी महाराज. सगळे जीव भगवान परमात्म्याशिवाय जन्माला येऊ शकत नाही. आणि निस्ती देवानी कंपनी नाही टाकली, ती जोपर्यंत त्याचं उत्पादन आहे तोवर त्याला सांभाळायची जबाबदारी त्याने घेतली. हाय का अशी जगात कंपनी? एखादी वस्तू बाजारातून आणली, तिचं पार इस्तू वस्तूवर ती गॅरंटी देते का कंपनी महाराज? नाही. जगात एकच कंपनी भगवान परमात्म्याची, ज्याने जीव दिला ना ते मरेपर्यंत सांभाळणार सांभाळणार सांभाळणार. त्याच्या सत्तेने तुम्हाला दिसत आहे. बघा आता ज्याला डोळे नाहीत त्याला डोळ्याची किंमत कळल महाराज. ज्याला ऐका येत नाही त्याला कानाची किंमत विचारा महाराज. देखवी ऐकवी एक नारायण, मग ती ऐकायला होतय, बघायला होतय. मग त्याच भजन कराय काय रोग झाला का महाराज म्हणले? मग एक काम कर, तयाचे भजन चुकू नको. काय वाटलं केलं त्याने आपलं, त्याच भजन कर ना, तुला दिसायला होतोय, ऐकायला होतोय. काय काय माणसं म्हणतात, अरे माझ्या एका कानाने ऐकायचे ना. मी म्हणणार दुष्काळ तर दिसतोय असाच आहे, पण भगवान परमात्म्याने थोडी वायर लूज केली महाराज त्याची, तेव्हा त्याला ऐकायचं कमी झालं. की समर्थ म्हणजे ज्या ज्या सत्तेने सूर्य चालतो, ज्या ज्या सत्तेने वेद बोलतो, त्याला म्हणायचं समर्थ. अशा समर्थाची सेवा घडली. अशी सेवा केली आमच्या संत जनाबाईंनी महाराज. संत जनाबाईंनी सेवा केली रात्रंदिवस. त्यांची सेवा काय अशी सवडे नव्हती महाराज.